नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मस्त आहे ना? तर मित्रांनो, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा आमच्या YouTube चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज खूप दिवसानंतर blog बनवत आहे, कारण माझ्या YouTube चॅनलला थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे की माझे वॉच टाईम ते अपडेट होणार झाले. तर माझे 4000 घंटे होऊन गेलेत तरीसुद्धा माझं यूट्यूबला अपडेट होत नाही. म्हणजे त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यात मेसेज दाखवते की 1 वीक थांबा असं काहीतरी. तर मित्रांनो, मी आहे खूप टेन्शनमध्ये. माझं यूट्यूब चालू होणार आहे का नाही कळला झाले, माझं डोकं दुखणार आहे माझं नुसतं बघू बघू रोज रोज. तर मित्रांनो, तुम्हाला काही आयडिया असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा की किती दिवस राहणार आहे, किती दिवसानंतर ते ऑटोमॅटिकली अपडेट होतो काय नाही, हे सगळं मला तुम्ही सांगा. कारण माझ्या नंतर सॉरी तुमच्यानंतर मी YouTube channel खोलले, पण माझ्या पहिलं तुमचं YouTube channel आहे, तुम्ही सक्सेस आहे त्याच्यावर आणि खूप सारे तुम्हाला सपोर्ट करतात, तसं तुम्ही मला सपोर्ट करा आणि मला कोणतरी कमेंटमध्ये सांगा की किती दिवसानंतर चालू होतो या किती दिवस लागतात त्याला. तर मित्रांनो, आजचा blog हे आहे की पूजा आज खूप कंटाळलेली आहे, त्याच्यामुळं ती म्हणली की मी आज मिसळपाव बनवणार आहे. तर मिसळपावची तयारी चालू आहे आणि मिसळपाव आज मस्तपैकी आम्ही खाणार आहे. आणि आज खूप दिवसानंतर blog बनवण्याची संधी आम्हाला भेटलेली आहे. तर मित्रांनो, असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला दाखवतो मिसळपाव काय करायली काय नाही पूजा आमची. पूजा, तर पूजा हाय म्हणायला लागली, तुम्हाला आवाज येत नसेल तर मी जातोय थोडं तिच्याकडंच. तर मित्रांनो, पूजा मॅडमची तयारी चालू आहे की ती आता मस्तपैकी काय करणार पूजा?
मिसळ पाव बनवणार आहे, मिसळ पाव. या खायला तुम्ही पण.
आज मिसळ पाव बनवणार आहे तिनं, म्हणजे आज नुसतं पाव खायचे दिवस आहे. तर माझी टमी बाहेर यायला लागली, कारण मिसळ पाव खाल्ल्यावर पोट सुजते म्हणून माणूस म्हणतात. डायटिंगवर राहण्यासाठी मिसळ पावला टाळा आणि पाव नका खाऊ.
डायटिंग डायटिंग हो.
डायटिंग डायटिंग करतो मित्रांनो मी. हां, डायटिंग करून सुद्धा ही मला भात खाऊ घालते, त्याच्यामुळं माझी ढेरी बाहेर यायला लागली. तर मित्रांनो, व्यायाम करायची इच्छा आहे आता माझी. खूप दिवसानंतर जिम जॉईनिंग करत चाललं आहे माझं आणि घरातच व्यायाम चालू आहे थोडाफार. तर थोड्याच दिवसात स्लिम होणार आहे भाऊ, तुमचा भाऊ असा बॉडीगार्ड होतो असं. तर मित्रांनो, पूजा मॅडमची तयारी चालू आहे. फ्रीजमधले काही कोथिंबीर अशा प्रकारे कापणे, त्यासाठी मिसळचं साहित्य, पाव पण आणलेला आहे तिनं, मिसळ मसाला बी आणलेला आहे. आता मसाल्याची रेसिपी, सॉरी मिसळ पावची रेसिपी चालू आहे. आणि दाताड काढलेली आहे, कारण माझं बोलता बोलता थोडं माझं चुकलं म्हणून तिनं हसायला लागली.
तर मित्रांनो, मिसळपाव कसं बनवतात हे तुम्हाला नक्कीच माहिती आहे. आम्ही विचार केला की बाहेर जाऊन मिसळ खाण्यापेक्षा घरी मिसळ बनवून कसं खावं आणि पूजाच्या हाताला खूप चांगली चव आहे. एकदा खाचाल तर खातच राहचाल.
या खायला तुम्ही.
कधी वेळ भेटला तर या आमच्या घरी पण मिसळपाव खाऊ घालू तुम्हाला. तर मित्रांनो, मिसळपावची रेसिपी चालू आहे, व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो, फायनली मिसळपावची तयारी झालेली आहे. आता मस्तपैकी मिसळपाव खाण्याची तयारी चालू आहे. तर बघून घ्या तुम्ही पण. मिसळपाव रेडी. तर मित्रांनो, पाव पण गरम होत आहेत मस्तपैकी. मिसळपाव चालू आहे, एकदम जबरदस्त दिसत आहे. तयारी पण मस्त झालेली आहे मिसळपावची. तर अशा प्रकारे मिसळपाव. मित्रांनो, असे छोटे छोटे ब्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. जल्दी करून आम्हाला सपोर्ट करा की तुमचा सपोर्ट असंच राहू द्या आणि आमच्या छोटे छोटे ब्लॉग असेच बघत राहा. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.